हनुमान मंदिर केरूर नवीन मंदिराचं बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे आणि सध्या 17 तारखेपासून रामनवमीपासून ते हनुमान जयंतीपर्यंत 7 दिवसाचं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या सप्ताहामध्येच नवीन हनुमान मंदिर बांधल्याच्या नंतर या ठिकाणी नवीन कलशारोहण सोहळा येणाऱ्या 22 तारखेला या ठिकाणी होणार आहे. सर्व आजूबाजूला किंवा सर्व परिसरातील व सर्व केरूर गावातील बंधुभावांना माझी विनंती आहे की आपण बाहेर कुठे असाल तर येणाऱ्या 22 तारखेला या मंदिराच्या कलशारोहण सोहळ्यासाठी उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी भव्य दिव्य असं मंदिर केरूर नगरीमध्ये झालेलं आहे. सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी ह्या मंदिराचं सुशोभीकरण या ठिकाणी चालू आहे. बऱ्यापैकी 90-95% काम या ठिकाणी झालेलं आहे आणि खूप सुंदर असं डिझाईन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि हे पहा, अखंड हरिनाम सप्ताहाचं टेंट टाकलेलं आहे आणि समोर जे दिसत आहे ते आपलं महादेव मंदिर आहे. या ठिकाणी 7 दिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भक्तगण जमा होतात. आज काल पहिला दिवस झालेला आहे आणि आज या ठिकाणी दुसरा दिवस आहे. हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना दिसत असेल त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपणही या मंदिरामध्ये उपस्थित राहून, या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे आणि आपलंसुद्धा देवाप्रती जे प्रेम आहे ते अर्पण करायचं आहे. आणि ही पहा मूर्ती, खूप जुनी मूर्ती आहे आणि हे भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी आपल्या केरूर नगरीमध्ये झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ दिसत आहे त्यांनी येणाऱ्या 22 तारखेला केरूर येथे हनुमंतरायाच्या कलशारोहण सोहळ्यासाठी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.